आणि मला दीदी तुम्हाला दुसरं असं विचारायचं आहे, की हिजडा म्हणजे नेमकं काय? ही संकल्पना काय आहे?
<clears throat> अ, जर आपल्याकडे बरेच पंथ आहेत. जसं आराधी पंथ, जे अंबाबाईची भक्ती करतात आपल्या तुळजापूरच्या देवीची. ते त्याला आराधी म्हणतात.
बरोबर.
जे यल्लमाची भक्ती करतात त्याला जोगती म्हणतात.
येस.
जे विठ्ठलाचे भक्त आहेत वारकरी, हा सुद्धा एक पंथच आहे.
हो. बरोबर.
असे आराधी, जोगती, वारकरी, वाघ्या, मुरळी हे पंथ आहेत.
येस.
तर तसंच हिजडा हा एक पंथ आहे.
हो.
हिजडा हे काय जेंडर नाही. मग जेंडर कोणते आहेत? तर माझ्या मते 4 जेंडर आहेत शारीरिकदृष्ट्या.
हं.
तसं LGBTQ ही 4-5 अक्षराची संकल्पना आहे. पण ह्याच्यामध्ये लिंगभाव आणि लैंगिकता हे 2 विषय आपण समजून घेतले पाहिजे.
बरोबर. येस.
आपली लैंगिकता ठरते आपल्या शरीरावरून, पण आपला लिंगभाव म्हणजे आपलं जेंडर नाही.
हं. बरोबर.
म्हणजे एखादा मुलगा आहे आणि त्याला मुलासोबतच तो सेक्शुअली अट्रॅक्ट आहे.
बरोबर.
तर त्या मुलाचं बॉडीवरून त्याचं जेंडर ठरवतो ना आपण.
येस.
त्याला जरी मुलगा आवडत असेल, तर त्याला गे म्हणणं ही लैंगिकता झाली. ती ती जी त्याची भावना आहे सेक्शुअली अट्रॅक्शन, ती त्याची तो त्याचा लिंगभाव आहे. ही त्याची लिंग ओळख नाही. त्याची लिंग ओळख काय, तो मेलच म्हणणार आपण त्याला.
अच्छा.
तसं लिंगभाव आणि लैंगिकता ह्यामध्ये फरक आहे. तर माझ्या मते शारीरिकदृष्ट्या 4 जेंडर आहेत. एक महिला, पुरुष, तृतीयपंथी महिला आणि तृतीयपंथी पुरुष.
येस.
पण लोकांनी काय केलंय, लोकांना महिला पुरुष आणि ह्या दोनला लोकांनी एक केलंय, तृतीयपंथी.
बरोबर.
पण लोकं हे विसरतात, की तृतीयपंथी महिला आणि तृतीयपंथी पुरुष हे दोन गोष्टी आहेत. आता आपल्याकडे अवेअरनेस नाहीये. गव्हर्नमेंट असं दाखवतं आकडा, की आम्ही 14-14 कोटी रुपये जेंडर सेन्सस डायजेशनवरती खर्च करतो.
<chuckles>
पण मी आज जेव्हा स्वतः शाळेत व्याख्यानं देते, तेव्हा मला असं दिसतं, की तिथल्या शिक्षकांना झिरो नॉलेज आहे, विद्यार्थ्यांना झिरो नॉलेज आहे, आई-वडिलांना झिरो नॉलेज आहे. आणि मग आजचेच विद्यार्थी उद्याचं भविष्य आहे. आजचेच विद्यार्थी उद्या जाऊन अ, अ, लोकसभेत, राज्यसभेत आमदार, खासदार होणार आहेत. आजचेच विद्यार्थी उद्या जाऊन प्राचार्य होणार आहेत. आजचेच विद्यार्थी उद्या जाऊन शिक्षक होणार आहेत आणि आजचेच विद्यार्थी उद्या जाऊन नगरसेवक होणार आहेत.
बरोबर.
मग ह्या विद्यार्थ्यांना लैंगिकतेबद्दल माहीतच नाही, तर हे तृतीयपंथीयांसाठी पॉलिसी बनवणार कसे?
बरोबर.
तर बेस हा आहे, की तृतीयपंथीयांसाठी पॉलिसी बनतच नाही, कारण की ते ते संकल्पनाच लोकांना क्लिअर नाहीये.
बरोबर.
तर 4 जेंडर मी तुम्हाला सांगितले शारीरिकदृष्ट्या महिला, पुरुष, तृतीयपंथी महिला, तृतीयपंथी पुरुष. हे झाले जेंडर. मग हिजडा आहे काय? तर हिजडा हे जेंडर नाहीये.
अच्छा.
हिजडा हा पंथ आहे आणि तो मूळ शब्द हिजडा नाहीच आहे.
तो शब्द आहे हिजराह.
अच्छा.
सुफी परंपरेतून हा शब्द बिलॉन्ग करतो आणि हिजराह या शब्दाचा अर्थ असा आहे, की समाजापासून वेगळ्या वाटेवर चालणारा संतांचा समूह.
क्या बात है! अच्छा.
तर मग हा संतांचा समूह कसा बनला? ज्यामध्ये आणि ह्यामध्ये मोस्टली तृतीयपंथी महिलाच आहेत बरं का.
बरोबर.
तृतीयपंथी पुरुष आहेत, पण अगदीच अपवादाने 1-2. पण ते जरी असले, तर ते फक्त त्याचे दीक्षा त्यांनी घेतलेली आहे, पण ते त्या समूहात जाऊन राहत नाहीत किंवा ते भीक मागत नाहीत तृतीयपंथी पुरुष हां.
अच्छा.
आपल्याला दिसतात कोण? तृतीयपंथी महिला. आणि मग हा समूह कसा तयार झाला? हिजरा समूह कसा तयार झाला? याचा एक बेस आहे, याचा एक मूळ आहे. तृतीयपंथी महिला काय आज जन्माला नाही आल्या.
बरोबर.
आपल्याकडे लिंग ओळख कधी मिळाली? 2014ला.
बरोबर.
आम्हाला आयडेंटिटी कार्ड्स, मतदान कार्ड, थर्ड जेंडर म्हणून मिळालं 2014ला. पण 2014ला आम्ही जन्माला, अस्तित्व आमचं आहे का? हे अस्तित्व अनेक राजा महाराजांच्या काळापासून, अनादी काळापासून हे अस्तित्व आहे. मग त्यावेळेस लिंग ओळख नव्हती, समाज स्वीकारत नव्हता. मग ह्या तृतीयपंथी महिलांनी काय केलं, की समूह बनून समाजापासून गावाच्या बाहेर त्या राहत होत्या आणि त्यांचं एक धार्मिक वाट होती आणि त्यांचं एक रूल्स रेग्युलेशन्स होते, की बाबा सकाळी उठायचं, ढोलक वाजत मंगतीला जायचं.
अच्छा.
मंगती म्हणतात त्याला, पैसे मागायला. कुठे मूल जन्मला असेल, कुठे काय झालं असेल. मग हा समूह कोणता झाला? समाजापासून वेगळ्या वाटेवर चालणारा संतांचा समूह.
येस.
हां, म्हणजे समाजात दुसरे कोणते समूह असे आहेत का स्त्री पुरुषांमध्ये, की जे समूहाने राहतात आणि सकाळी मागायला जातात ढोलक घेऊन?
नाही.
हा वेगळ्या वाटेवर चालणारा संतांचा समूह, हा हिजराह.
अच्छा.
पण मग हिजराहाचा अपभ्रंश होऊन हिजडा शब्द तयार झाला.
हो.
जसं की अनेक गोष्टींचा अपभ्रंश होतो आपल्याकडे समजा की अ, ज्ञानमाळ शब्द आहे, त्याला लोकं ज्ञानमाळ म्हणतात.
ज्ञानमाळ, बरोबर.
देवीची ज्ञानमाळ. तर अपभ्रंश होऊन हिजराचं लोकांनी हिजडा केलं.
<clears throat> बरोबर.
मग हे हिजडा शब्द शिवी म्हणून लोकं का वापरायला लागले? चांगल्या व्यक्तीला हिजडा म्हणतात का लोकं?
नाही.
चांगलं उपमा देण्यासाठी? तुला शिवी म्हणून हिजडा शब्द वापरतात. तर सगळ्यात पहिली गोष्ट, हिजडा शब्दाचा अर्थ मी तुम्हाला सांगितला, जो खूप सुंदर आहे. मग समाजापासून वेगळ्या वाटेवर गौतम बुद्धही चालले.
बरोबर.
संत कबीरही चालले.
अगदीच.
मग ते हिजराह, खरं म्हणजे ते हिजरा, पण कोणत्या लँग्वेजमध्ये? सुफी.
सुफी, बरोबर.
सुफीमध्ये. सुफी लँग्वेजमध्ये त्याला हिजरा म्हणणार लोकं, की अशा संतांना. पण मग हिजडा शब्दाचं शिवीकरण असं झालं की लोकांना वाटायला लागलं, की ह्या तृतीयपंथी महिला म्हणजे ह्या हिजडा.
बरोबर.
मग हिजडाचं शिवीकरण का झालं? त्या तृतीयपंथी महिला तुमच्या कामाच्या नाही.
बरोबर.
आपल्याकडे पुरुषसत्ताक समाज पद्धती आधीपासूनच आहे.
बरोबर.
आताही आहे. किती जरी समानता, समानता म्हटलं, तरी कुठेतरी पुरुषाला प्राधान्य आहेच.
हो.
मग मग पुरुष प्रथम, दुय्यम महिला. त्या महिला तुम्हाला वंश देतात. सगळ्यात मेन कारण. त्या तुमचा वंश चालवतात. त्या रिप्रोडक्टिव्ह आहेत. तुम्ही बघा, एखादी महिला जर मूल नसलं होत, तर ती महिला सोडून देतात तिला आणि दुसरी बायको करतात.
बरोबर. येस.
हां. मग मग महिला रिप्रोडक्टिव्ह आहेत, त्या तुमच्या कामाच्या आहेत. म्हणून तुम्ही त्यांना दुय्यम दर्जा दिला. मग आम्ही तुमच्या कामाच्या नाही. म्हणजे रिप्रोडक्टिव्ह नाही, आम्ही मूल नाही देऊ शकत. मग आम्ही तुमच्या म्हणजे काहीच कामाचे नाही. मग त्या मूल न देणाऱ्या बाईला तरी वांझोटी म्हणतात. म्हणजे हिणवतातच. वांझोटी म्हणजे एक शिवीच झाली.
हो.
मग आम्ही तर तिच्यापेक्षा खालच्या का? सगळ्यात पहिली गोष्ट, आम्ही कन्व्हर्टेड आहे. म्हणजे तू अगोदर मुलगा होतास आणि नंतर मुलगी झालास. ही कुठेतरी पुरुषसत्ताक मानसिकतेला इगो पोहोचणारी गोष्ट आहे.
बरोबर.
म्हणजे तू कन्व्हर्टेड आहेस आणि त्यानंतर तू मूल पण नाही देऊ शकत. म्हणून मग तुला शिवी म्हणून आम्ही वापरणार. म्हणजे तू एकदम तुच्छ. मग म्हणून त्या हिजडा शब्दाला शिवीचं स्वरूप प्राप्त झालं. काय हिजडा आहेस काय? काय हिजडा आहेस काय? असं. आणि मग लोकांनी अनेक नंतर शिव्या बनवल्या, जसं की चक्का झालं, एक जास्त बोलला जाणारा शब्द. अशा अनेक शिव्या बनवल्या. आता हिजडा हा पंथ आहे. जेंडर नाही.
बरोबर.
मग असं गरजेचं नाहीये, की प्रत्येक तृतीयपंथी महिला त्या पंथामध्ये दीक्षा घेतलेली असावीच. असं गरजेचं नाही. हे गरजेचं कधी होतं? 2014च्या अगोदर.
अच्छा.
आम्हाला कोणती सोशल म्हणजे लीगली ओळखच नव्हती, तर आम्ही त्याच पंथात जाऊन राहणार आणि भीक मागून खाणार. पण आता 2014 नंतर बदल घडलेत. आमच्याकडे आयडेंटिटी कार्ड्स आलेत, आमची ओळख निर्माण झाली. मी शिकू शकते. आधीही शिकू शकतच होते. पण आता मी जॉब करू शकते, है ना. आता डॉक्युमेंट्स आले म्हणल्यावर मी जॉब करणार, म्हणजे मला भीक मागायला जाण्याची गरज नाही.
बरोबर. नाही.
मग मी हिजडा पंथात दीक्षा नाहीच घेतली समजा. मग मग मला हिजडा तुम्ही कसं काय म्हणणार? नाही म्हणू शकत.
ओके.
म्हणजे जसं एखाद्या माणसाला बघून तो कोणत्या पंथाचा दीक्षार्थी आपण सांगू शकत नाही. एखाद्या बाईला बघून ती मुरळी आहे का ती आराधीन आहे आपण सांगू शकत नाही. तसं एका तृतीयपंथीला महिलेला बघून ती हिजडा आहे की नाही हे तुम्ही सांगू शकत नाही. पण दुर्दैव असं आहे, लोकांना तृतीयपंथी महिला दिसली की लोकं म्हणतात, "ते बघ हिजडा."
बरोबर.
आता मी मला आता मी आता रिसेंट वर्षभरापूर्वी, वर्ष पण नाही, दिवाळीला वर्ष झालं. मी आता हिजडा समुदायामध्ये दीक्षा घेतली. आता मी हिजडा झाले. हां, पण याच्यापूर्वी मी हिजडा नव्हते. तरी लोकं मला काय म्हणायचे, "दिसलं ते बघ हिजडा."
हं.
तर ह्या गोष्टीचं मला चीड नाही येत. मला कीव येते, की तुमचं अज्ञान किती आहे आणि अज्ञान तुम्ही कधी संपवणार आहे? तुम्ही ह्याचा स्टडी कधी करणार आहे?
बरोबर.
तर हिजडाचं मीनिंग हेच आहे, की हिजडा एक पंथ आहे आणि त्यात दीक्षा कोणीही घेऊ शकतं बरं का. म्हणजे आता अनेक पुरुषांनी पण त्यात दीक्षार्थी होऊ शकतात, महिला पण होऊ शकतात.
हां, असं हिजडाचं मीनिंग आहे.
अतिशय म्हणजे तुमचा अभ्यास फार खोलातला आहे आणि अगदी ते म्हणतात ना Googleच्या पलीकडे तुमचं संशोधन जाणवलं मला ह्याच्यामध्ये आणि अतिशय मार्मिक असा विषय आपण हाताळला, त्याला उत्तर दिलंत.
हो. हो.